छत्रपतींना माझा मानाचा मुजरा.
इकडे ये, इकडे ये. तू इकडे रे.
क्षत्रिय कुलवंतास राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, माझे नाव मोहिनी बालाजी गव्हाणे, वर्ग चौथा. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणाने ऐकून घ्याल अशी नम्र विनंती. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान विज्ञाननिष्ठ जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊ लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय हे शब्द कानावर पडतात. ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते, अशाच एका महान महापुरुषाची गाथा मी तुम्हाला सांगणार आहे. छ म्हणजे शिवरायांच्या अंगी छत्तीस हत्तीचे बळ होते. त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे आणि ती म्हणजेच तिने जगात जाणवणारे. शिस्तप्रिय जिजाऊचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हार न मानणारे, राज्याचे हितचिंतक, जनतेचा राजा म्हणजे शिवाजी महाराज होय. एकेकाळी आम्ही जनावरासारखे जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्य जनावर तर सोडाच, आमच्या देवावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. माणसं आणि जनावर तर दूर, तिथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जिजाऊचे विवाह निजामशाहीचे तोडीस तोड असलेले थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांचे झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतान सत्ता राज्य करत होता. त्यांच्या आपसात सतत लढाई व्हायच्या आणि असंख्य मराठी सैनिक नाहक मारले जायचे. त्यावेळी महाराष्ट्राच्या भूमीत हवे होते एक पेटते. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन व तृतीय पंधराशे एकावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊची पुण्याई फळाला आली, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्माला आला. माझा राजा जन्माला, माझा शिवबा जन्माला. दीनदलितांचा कैवारी जन्माला, दुष्टांचा संहार जन्माला. आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाने किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून सत्यासाठी, न्यायासाठी लढायला शिकवले. शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या आणि जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा व जर कोणी रडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगीकारण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्याचे संरक्षण करण्याची, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन त्याचप्रमाणे कार्य करण्याची, जातभेद न मानता सर्वांना एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिव छत्रपतींची जयंती. नुसते मुखात नको, हृदयात हवी शिवभक्ती. शिवशाहीचे सारे तत्व वागण्यात तुझ्या दिसू दे. शेवटी मला जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते की कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझ्या छोट्याशा भाषण संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.